साताऱ्यात भारतमाता देवी आली आणि भेट न होताच गेली, कित्येक वर्षांची परंपरा झाली खंडित. साताऱ्यात दसऱ्याला दुर्गादेवीच्या विसर्जन सोहळ्याला मोठी परंपरा आहे. मात्र यंदा ऐतिहासिक देवींच्या भेटी न होताच विसर्जन मिरवणूक काढण्यात आली आणि भाविकांची घोर निराशा झाली. मोती चौकातील प्रतापसिंह मंडळ आणि सदर बाजार येथील भारतमाता मंडळ या देवींची भेट पाहण्यासाठी सातारा जिल्ह्यातील भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. दरवर्षी राजपथावर रात्री बारा वाजता दोन्ही मंडळांच्या देवींची भेट ही ठरलेली असते. कित्येक वर्षांपासून या भेटींची परंपरा आहे. मात्र यंदा प्रथमच ही परंपरा खंडित झाली आहे. भेटीदरम्यान होणारी गर्दी आणि चेंगराचेंगरी ओळखून दोन्ही मंडळांनी भेट न घडवून आणण्याचा निर्णय घेण्यात आला. या भेटीत फुलांचे उधळण आणि फटाक्यांची आतिषबाजी पाहण्यासाठी सातारकर मोठ्या संख्येने गर्दी करतात. यंदा ही भेट न झाल्याने भाविकांमध्ये काहीसा नाराजीचा सूर होता, तर पोलीस प्रशासनाने सुटकेचा निश्वास सोडला. या सोहळ्यात गर्दीचा फायदा उठवून खिसे कापू हात धुवून घ्यायचे आणि पोलिसांपुढे आव्हान उभे राहायचे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने या भेटीबाबत पर्याय काढण्यास मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना सूचना केल्या होत्या. त्यामुळे दोन्ही मंडळांच्या अध्यक्षांनी या ऐतिहासिक भेटींची परंपरा रद्द केल्याची घोषणा केली. रविवार पेठ येथे रावण दहन सोहळ्यास पाहण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन मेत्रे यांनी विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडल्या असून कोणताही अनुचित प्रकार घडला नसल्याचं सांगत साताऱ्यातील सर्व मंडळांनी वेळेची बंधने पाळून सहकार्य केल्याबद्दल पोलीस दलाच्या वतीने आभार मानले आहेत.
येईल का ते?
येईल येईल. अ, काय सांगाल साहेब, आज शांततेमध्ये सगळ्या ज्या विसर्जन मिरवणूक आहेत ते पार पडलेल्या आहेत.
दोन हजार पंचवीसचे नवरात्रीचे जे उत्सव आहेत मागच्या दहा वर्षा दहा दिवसापासून आपल्याकडे चालू होते, ते अत्यंत शांततेत पार पडले होते. महत्त्वाचं होतं आजची ज्या यात्रा हे होत्या मिरवणुका होत्या त्या अत्यंत महत्त्वाच्या होत्या. परंतु सर्व मंडळांनी सातारा शहरातल्या तसेच शाहूपुरी हद्दीतल्या सर्व मंडळांनी अगदी सहकार्याने अगदी समजूतदारपणे सगळ्या मिरवणुका शांततेत पार पाडल्या आणि बरोबर बारा वाजता सगळी वाद्य जी आहेत, जी सगळी पारंपरिक वाद्य होती, विशेष म्हणजे ती सगळी पारंपरिक वाद्य त्यांनी बारा वाजता स्वतःच्या मर्जीने बंद केलेली आहेत. आणि मोती चौकातील जी देवी आईसाहेब आणि भारतमाता यांचा जे भेटीचा सोहळा होता, दोन्ही मंडळांनी सामंजस्यानं तो यावेळी टाळण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला होता. लोकांच्या संरक्षणाच्या दृष्टीने दोन्ही मंडळांनी अगदी सामंजस्यानं भेट टाळून कुठलाही अनुचित प्रकार घडून न येता अगदी शांततेत मिरवणुका पार पडल्या. त्याबद्दल सर्व मंडळांचं, त्याचबरोबर सर्व पदाधिकाऱ्यांचं पोलीस खात्याच्या वतीनं मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर पोलीस प्रशासनानं जे आपल्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी जो बंदोबस्त उचितपणे पार पाडला त्याबद्दल सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं पण मी अभिनंदन करतो.